सप्टेंबरमध्ये आपल्या घरी गणपती येणार असले तरी मी शुभांगी मॅमकडे वळते. शुभांगी मॅम, तुमच्यासाठी हा अनुभव कसा होता?
अर्थातच आता सगळ्यांनी सांगितलं तसं आनंददायी प्रवास होता आणि माझ्यासाठी एक छानशी भूमिका मला नवज्योतने दिली आणि सगळं प्रोडक्शन टीमनी फार सुंदर अ, मेहनत घेऊन ही फिल्म तयार केली आहे. आणि मला आनंद झाला एवढा की मी एवढी नशीबवान नाही की माझं कोकणात घर आहे किंवा माझे कोणी नातेवाईक आहे, मी माझं नाही आहे, तर या निमित्ताने मी महिनाभर तसं एन्जॉय केलं ते घर, फार मजा आली आणि सगळ्या टीमचे पण आत्ताच आभार मानले पाहिजेत. <laughs>
क्या बात आहे. म्हणजे या निमित्ताने आम्हा- कोकणची वारी झाली असं म्हणायला हरकत नाहीये. परी, तुझ्यासाठी म्हणजे तू कधी गेलीयस कोकणातल्या गणपतीचा किंवा तुझं तसं काही रिलेशन आहे तिकडचं?
अ, नाही, कोकणात माझं घर वगैरे नाही आहे, पण जसं ह्या घरात म्हणतो आपण की अ, माझ्या घरी आमच्या आजोबांचे पाच भाऊ होते, त्याच्यामुळे ते सगळे आमच्याकडे घरी गणपतीला यायचे मुंबईतच. पण प्रत्येकाची जशी गावं ठरलेली असायची, म्हणजे आमच्याकडे खूप शो पीसेस होते, फ्लावर पार्ट्स होते, सगळे सग- सगळं त्याच्यामध्ये. सो ऑफकोर्स मी कनेक्ट कोकणाचा मात्र अनुभव मला नवज्योतनेच दिला. आणि मला महत्त्वाची गोष्ट इथे सांगावीशी वाटेल की नवज्योत, गौरी हे माझे फार हक्काचे, इव्हन सिद्धेश चौधरी हे फार हक्काचे माझे मित्र आहेत आधी आधीपासूनचे. आणि अ, जसं नवज्योत म्हणाला की चार वर्षापासून ही तयारी सुरू आहे, तेव्हा पहिल्यांदा त्याने मला सांगितलं होतं, म्हणजे आमच्या ग्रुपमध्ये पण माहिती नव्हतं, पण मला माहिती होतं की आपण एक फिल्म करतोय परी आणि आपण करणार आहोत. आणि मी खूप आतुरतेने वाट बघत होते. नंतर अ, बरीच चार वर्षात काही बोलणं नाही झालं, पण नंतर परत जेव्हा झालं तेव्हा नवज्योतने मला सांगितलं की आपण आता फायनली करतोय. त्याच्यामुळे माझ्यासाठी हे सगळे टीजर्स बघणं किंवा इव्हन आज हा टीजर लॉन्च आहे म्हटल्यानंतर मला सकाळपासून माझ्या डोक्यात फक्त अ, हे जे अ,
कोकणचं वारी.
सारखं बॅकग्राऊंडला एक म्युझिक घरात गणपतीचं प्ले होत राहत आहे सतत सतत सतत. So thank you so much Navjot की अ, तू मला एवढ्या मोठ्या सिनेमाचा भाग करून घेतलंस. Thank you so much. आणि गौरी, सिद्धेश, इवन अश्विनी हे फार जवळची लोक आहेत माझी, माझ्या हक्काचा सिनेमा आहे हा, त्याच्यामुळे thank you so much. आणि ऑफकोर्स आम्ही मजा तर केलीच आहे, ती तुम्हाला स्क्रीनवर दिसेलच.